नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. समोर तुम्हाला हे जे आहे हे Super Worms दिसत असेल आणि आता याला ही जी आहेत ही छोटी छोटी पिल्लं झालेली आहे. इथे तुमच्या लक्षात येईल खूपच छोटी अशी ही पिल्ले आहेत आणि मुद्दामून ही थोडीशी तुम्हाला वेगळी करून दाखवलेली आहेत, कारण कचऱ्यामध्ये आपण यांना ठेवतो त्यावेळेस लक्षात येत नाही. आता साईजमध्ये फरक दिसेल. ही जी आहेत ही छोटी छोटी पिल्ले आहेत. आणि खूप छोट्या अशा स्वरूपाची ही पिल्लं आहेत. आणि हे जे आहे हे एकदम मोठं जे आहे हे पूर्ण वाढ झालेलं Super Worms आहे. आता बऱ्याच मंडळीने या पाठीमागे विचारलेलं आहे की याचा उपयोग काय, तर याचा उपयोग म्हणजे आपण यांना कोंबड्यांना देऊ शकतो, माशांना देऊ शकतो, जेणेकरून आपला जो खाद्यावरील खर्च आहे तो खूप कमी लागू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं, जर आपण दुसऱ्या देशात जर विचार केला तर दुसऱ्या देशामध्ये Super Worms हे मानवी आहारामध्ये पण सामील आहेत. याला बरीच जणं पिझ्झा टाकून किंवा याची मॅगीसारखी भाजी करून घे खातात. जर तुम्ही यूट्यूबला सर्च केलं तर तुमच्या लक्षात येईल की याला एक विशिष्ट अन्न म्हणून खातात, कारण यामध्ये प्रोटीन खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि प्रोटीनचा चांगला सोर्स असल्याकारणाने फॉरेनमध्ये बरीच लोकं याला खातात. आता आपल्या इकडे हे नवीन असल्याकारणाने बऱ्याच गोष्टी लोकांना माहीत नाहीत, परंतु आपल्याकडे जरी आपण नाही खाल्लं परंतु कोंबड्या आणि याच्यासाठी माशांसाठी खूप चांगला आहार आहे आणि आम्ही आमच्या फार्मवर माशांसाठी आणि कोंबड्यांसाठीच हे वाढवणार आहोत. आणि काही दि आगामी काही दिवसातच आमच्या फार्मचा जो उद्देश आहे तो असा आहे की एकदम शून्य खर्चामध्येच कुक्कुटपालन कसं करता येईल यावर आम्ही सध्या लक्ष केंद्रित करत आहोत आणि त्यातूनच आम्ही हे अशी वेगळे वेगळे जे प्रयोग आहेत ती करत आहोत. आत्ता आमच्याकडे बऱ्याचदा हे Super Worms विकायला तयार आहेत आणि याची आपण विक्री पण करत आहोत. जर कुणाला हे Super Worms लाग पाहिजे नसतील तर त्यांनी नक्की संपर्क करा. यामध्ये एका Super Wormsची जी किंमत आहे ही पाच रुपये आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यामधून Super Wormsचं जो मोठा बिटल होतो तो पण आपल्याकडे विक्रीसाठी आहे. तर जो बिटल आहे त्याची किंमत ही जी आहे ते तीस ते चाळीस रुपयापर्यंत आहे. आणि याचा फायदा म्हणजे एका Super Wormsपासनं आपण जवळपास तीनशे ते पाचशे पिल्लं करू शकतो. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात आपण याची मोठी पैदास करू शकतो. हा जो आहे हा बिटल आहे. जर हा बिटल आहे याच्यापासून आपल्याला पाचशे पिल्लं मिळतात आणि ती मोठी होऊन या स्वरूपात तयार होतात. म्हणजे काही दिवसांनी आम्ही तुम्हाला वजन करून दाखवू की एका याचं किती वजन होईल. आणि आपण जर कोंबडी खाद्यामध्ये याचा जर चांगला वापर केला तर पाच ते जर पाच ते दहा Super Worms जर कोंबड्यांना डेली मिळाले तर यापासून कोंबड्यांना खूप सारा मोठा फायदा होऊ शकतो. आणि आपण ज्यावेळेस बोलतो की प्रोटीन्स हे ते याची कमतरता आहे तर ती माझ्या मते याने येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे आपल्याला हा जो कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे तो कमी खर्चात करता येईल आणि हेच एक मात्र यामधील उद्देश आहे. तरी ज्याला कुणाला Super Worms किंवा बिटल पाहिजे नसेल तर त्यांनी आमच्या शहाऐंशी शून्य त्रेपन्न त्रेपन्न दोनशे बारा या नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद.